तर हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचा झाला का चहा पाणी सर्वांचं? तर सर्वांना आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असतोच आपला. सगळे बरे आहेत ना? बरेच असतील अशी सर्वांना अपेक्षा करतो आणि आपल्या लाईव्हला स्वागत करतो. तर बरे आहेत ना सगळे? तर पटपट आपल्या लाईव्हवरती या. आज आहे शनिवार आणि आठवडे बाजार, आमच्या गावचा आठवडे बाजार असतो. आज शनिवार असतो, शनिवारचा. तर अजून आमचा म्हणजे चहा झाला आहे पण नाश्ता काय झालेला नाही. आणि आज शनिवार असल्यामुळं आमच्यात म्हणजे स्वयंपाक काही करत नाहीत, कारण आठवडे बाजार असल्यामुळं बाजारातूनच खायचं आणतो आम- आम्ही. म्हणजे शेवचिवडा, भजी म्हणा, जिलेबी म्हणा, काय असेल ते घेऊन येत असतो आपण बाजारातूनच. आणि त्याच्या अगोदर नाश्त्यासाठी आपलं काहीतरी भात, पोहे किंवा गरा वगैरे आपण काहीतरी बनवत असतो. तर आता सध्या चालू आहे बघा सुवर्णाचं गरा बनवायचं काम. बसली ते बनवत. गरा नाही, काय बनवते तू?
मसाले भात.
मसाले भात बनवती.
मी नाही खात.
का नाही खात?
मीठ नाही खात.
मीठ नाही त्यात, मग मीठ टाका. तर बघा कसं सुरू त्यात लगेच मसाले भात आम्ही नाही खात. का नाही खात? तर मीठ नाही त्यात. मग म्हणजे टाक मीठ मग. तर चाललंय बघा त्याचं हे बनवायचं. आणि जवळजवळ आता थंडी संपत आली आहे बघा. आपल्याकडे उन्हाळा भरपूर चांगला चालू झाला आहे. खेडेगावात तर लय ऊन लागतं. आपल्या खेडेगावात राहतो आपण, त्याच्यामुळे भरपूर ऊन लागतंय बघा. ऊन आहे भरपूर आणि गरम पण व्हायला सुरुवात झाली आणि ऊन पण वाढलंय भरपूर. बघा बघा बाहेर आलोय आता घराच्या, त्याच्यामुळे ऊन लय आहे. काय घेऊन आली तू? हळद कुणाला लावायची?
हा. मलाच.
<laughs>
आंबे हळद आहे तोंडाला लावायला आंबे.
होय का?
हम्म.
बर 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 बर. तर बघा इथं चाललंय आता हिचा स्वयंपाक. इथं भात बनवायचं चालू केलंय, मसाले भात. हे घेतलाय पातेल्यात तांदूळ आहे बघा. हे कोणता तांदूळ आहे?
चांद तारे फुल खुशबू.
हा चांद तारा म्हणजे कोलम तांदूळ आहे. त्याचा भात बनवायचा बघा मस्त पैकी एका पातेल्यात मसाला. अरे वा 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 वा, दिसतोय का मसाला?
एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे का? अरे वा. हे काय टाकायला लागलं? चटणी,
चटणी, तिखट मसाला.
तिखट मसाला.
हम्म. त्या दिवशी बनवलेला
हा त्या दिवशी बनवलेला बघितला असेल बघा, ब- बऱ्याच जणांनी रेसिपी बघितली असेल, मसाला बनवलेला आपली.
तो हा मसाला आहे, तिखट झणझणीत चरचरीत.
हा काही बघा हो का,
हा बघितलं ना किती छान मसाला आहे.
गावचा मसाला आहे आपला, येसूर चटणी.
एक नंबर तिखट झाली बघा. कारण आपण मिरचीच अशी वापरली होती, एकदम गावरान मिरची वापरली होती, लवंगी बारीक बारीक मिरची होती बघा, तिखट मस्तपैकी.
हम्म. आणि ज्याला तरीची मिरची वापरायची ती वापरतात, मी नाही वापरते, पण मस्त तरी येते तरी आमच्या कालवणाला.
हां, आम्ही बेडगी मसाला अजिबात वापरला नाही, तरी पण ह्या काय होतंय तरी मस्तपैकी येते बघा.
मिरच्या लाल झणझणीत घेतल्या ना मग येते तरी.
हां, लाल बघून मिरच्या घ्या, लाल म्हणजे तिखट मिरची बघून, नुसतं लाल बघून काय उपयोग नाही, त्याला तिखट, हां तिखट पण पाहिजेत मिरची तर मस्त.
आणि मिरच्या ती हा अशी इंद्रावानी लाल पाहिजे. कधी कधी काय होतं माहिती का तुम्हाला, मिरची आहे ना अशी पांढरी तुपट असती पण तिखट असती, त्याची तरी नाही कालवणाला.
हां तसं पण असतं. हां, तर मिरची तोडून फक्त थोडासा वास घेऊन बघायचा किंवा जिभेला लावून बघायचे, थोडी चरचर केली की समजून जायचं मसाला मिरची तिखट आहे आणि मसाला पण तिखट.
हम्म.
आता रात्रीच मस्तपैकी असली तरी आलती ना, आपण माशाचं कालवण केलं तर रात्री, तर असली भारी तरी आलती का नाही त्याच्यावरती तांबडी तांबडी मस्तपैकी, एकच नंबर तरी.
ह्याला बी आली तरी बघा,
हा हो का, इथं आपण भाताला पण हे केलंय, तर भाताला नुसतं अजून भात टाकायचा आहे त्यात, पण आता पाणी हे टाकलंय तोपर्यंत त्याला तरी मस्तपैकी आली बघा इथं दिसते का.
असं वाटतंय कालवण आहे बघा, किती छान तरी आली.
आपण काय बाकी मसाला टाकला नाही तरी पण एवढी भारी तरी आली बघा. आधारात दिसतंय का नाही? आपल्या मोबाईलला जरा क्वालिटी कमी आहे.
मी अगोदर पाणी वरते आणि ती तांदूळ धुवून मग टाकत असते, असं असतं नाही.
हां, आपल्या मोबाईलला जरा क्लॅरिटी कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंधुक अंधुक दिसतंय, आणि घरात पण थोडासा उजेड कमी आहे त्याच्यामुळे अंधुक दिसतंय, पण तरी एकदम छान आली बघा का.
हम्म.
तर तांदूळ हां
दहीचं काम चाललंय. तुमचं काय काम चाललंय? सगळे मलाच कामाला लावताय.
तर कोणा कोण माझं का लाईव्ह आहे ना मी.
हम्म. खायचं काम आहे म्हणा.
हां, खायचं तर काम आहे की, पण तुला बाकीची मदत करू लागतो ना मी, असं आहे का की नुसतं बसून राहते? हां
हम्म.
बघा मित्रांनो कसं आहे.
आता भात करताना सगळं त्यांनीच कापून दिले, कांदा टमाटर आहे का नाही?
हां, मग कोणी कापलंय?
तुम्हीच कापून दिले, सांगितले की मग तुम्ही कापून दिले. आम्हाला बेसिंग भांडण आहे, आम्हाला बाहेर जावं लागतं पाणी वाटायचं तांदळाचं.
हां, आता खेडेगावात हे असंच असतंय, म्हणजे बेसिन भांडे हे काही नसतंय आपल्याकडे, किचन नाही, हे आपलं साधंच आहे. बघा हे घर, हे अशी फरशी आहे आपली, फरशी नाही कोबा आहे, कोबा केलाय, आणि किचन आपलं खालीच आहे बघा, असं किचन वाटा नाही त्याला, म्हणजे भरपूर अजून घराचं लय काम शिल्लक आहे बघा. इथं भिंत घालायची ते तसंच ठेवलंय आपण,
करायचे करायचे हा हो सगळे काम करायचे
हळूहळू होते ना कामं.
होतात, म्हणजे होतच असते,
हां
त्याला काही नसतं टाइम, फक्त टाइम यावा लागतो ज्याला त्याला.
हां, प्रत्येक गोष्टीला एक टायमिंग असतो आणि
हम्म. आपण किती घाई केली आणि किती काय झालं ना, तर कसं असतं, ज्या त्या गोष्टीचा जो तो टाइम असतो तो टाइम आला का त्या ज्या त्या गोष्टी होऊन जातात.
होऊन जातात, पण त्याला टायमिंग यावाच लागतो, टायमिंगच्या आधी कुठलीच गोष्ट होत नाही. आता हे हे पण आपलं घरकुल भेटलेलं आहे, हे घरकुल घरकुल भेटलेलं आहे, एक लाख वीस हजार रुपये आलं घरकुलाचं, पण तेवढ्यात घरकुल होतंय का मला सांगा? कसली महागाई वाढली, वाळूची गाडी जवळजवळ तीस हजाराला गाडी आहे नुसती वाळूची, काय होतंय मला सांगा बरं त्यात.
त्याला पाया भरणी आहे, बाकीचं आहे सगळं आहे, विटा आहे, मजुरी आहे. तरी मजुरी आम्ही दोघंच करू लागत होतो. म्हणजे जे गवंडी होता त्या गवंडीच्या हाताखाली आम्हीच कामं करायचो. हिचे वडील पण आलते ते मदत करायला, आहे का नाही?
हम्म माझे काका.
हिचे वडील, हिचे काका पण आलते. हिच्या त्या म्हणजे आम्ही काय केलं, गवंड्याच्या कडून आम्ही निम्मं घर बांधलं आणि पैसे संपलं आमच्या जवळचं. मग काय करायचं, कसं बांधायचं आता पुढचं घर, पैसे तर नाहीत जवळ. मग काय केलं,
बाकीचं घर बांधायचं होतं, पुढचं प्लास्टर करायचं होतं, संडास बाथरूम बांधायचं होतं, त्यानंतरच बाकीचं बिल निघणार.
बिल निघणार होतं आणि मग पैसे तर संपल्यात. मग काय करायचं, मग काय केलं, हिच्या वडिलांना एक बोलावलं आणि हिच्या काकांना बोलावलं. मग हिच्या काकांनी बांधकाम, हिच्या वड काकांना बांधकाम येतं. आणि पुणे पोलीस हाय हाय दादा.
हाय दादा.
आणि मग हिच्या वडिलांनी काय केलं, हे हाताखाली काम केलं आणि हिच्या काकांनी बांधकाम केलं, कारण हिच्या काकांना बांधकाम करता येतं. आणि आम्ही पण हाताखाली थोडंसं काम करू लागलो, आहे का नाही?
हो, थोडस लागत.
तेव्हा मग हे घर तयार झालं आणि थोडंसं कर्ज घेतलं आम्ही लोकांकडून, लोकांकडून नाही, लोकांकडून नाही म्हणता येत, काय त्याला म्हणतात, ग्रामीण कोट्टा. इकडे खेडेगावात ग्रामीण कोट्टा भेटतो बघा. काय म्हणतात दुसरं नाव काय आहे त्याला, finance, fine B S S finance, असे फायनान्स भेटतात, ग्रामीण कोट्टा आहे.
Finance B five
आणि मग ते घेतलं आपण कर्ज आणि मग बाकीचं घर पूर्ण केलं. आणि मग कर्ज फेडतोय आणखीन पण, कारण कर्ज ते काही फेटलं नाही, ते कर्ज फेडाय परत दुसरं कर्ज घ्यावं लागलं, ते कर्ज फेडाय दुसरं कर्ज घेतलं. असं करत करत जरा बरंच कर्ज झालंय, पण फेडतोय तरी पण आपलं चाललंय हळूहळू. आणि ते कर्ज असल्यामुळे काय आपल्याला बांधकाम करणं होय नाही बघा.
आता पुढच्या वर्षी काढायचं बांधकाम.
हां, तर पुढच्या वर्षी बघू बांधकाम, म्हणजे जरा कर्ज फिटल्याच्या नंतर बघता येईल काहीतरी आपल्याला हे होतंय का नाही ते, आहे का नाही.
हम्म हम्म
आणि बघू भात कसा झाला. हा काय उकळी फुटले बघा भाताला आता.
थांबा, तांदूळ दाखवते मी तुम्हाला. दिसला का?
हां,
लय भारी तरी आली याला.
मस्त आली आहे का नाही.
हम्म आता तेलकट भात भात आम्हाला आवडतं, असं सुटसुटीत भात आवडतो.
हां, आणि आज आपल्या इथला बाजार असतो शनिवारचा, त्याच्यामुळे भाकरी कालवण काही करत नाही आम्ही, कारण भाजीपाला आठवड्यात एकदाच बाजार भरतो आणि मग आठवड्याचा बाजार भाजीपाला आम्ही एकदाच घेऊन येतो आणि परत मग शनिवारपर्यंत सगळं संपून जातं, पीठ पण संपून जातं परत.
हम्म मग सगळं संपत जातं, मग शनिवारी दळणं करावं लागतंय, भाजीपाला आणावा लागतो.
हा, मग आज बाजारात जायचं, ज्वारी घेऊन यायची, परत भाजीपाला घेऊन यायचा, मग ते आठवडाभर घालवायचा, मग शनिवारपर्यंत जातो ते, मग शनिवारी संपतो.
हम्म
मग शनिवारी संपल्याच्या नंतर आपल्याकडे काही पीठ फीट काही नसतंय. मग शनिवारी आपण काय करतो, भात करतो आणि भात खातो, असं असतंय. हे खेडेगावातलं जीवन थोडंसं रफ अँड टफ जगावं लागतंय, थोडंसं काहीतरी काही गोष्टींना मु मुरड घालावं लागते आणि पुढं जावं लागतंय.
आणि खेडेगावात कामाची लई तारांबळ असते बघा, त्याच्यामुळे पैसा जरा थोडा कमी असतो खेडेगावात, पण करावं लागतंय तसंच.
काम म्हणजे रानातले काम असतात नाही इकडं, दुसरे काम नसतात.
हा, रानातले काम असेल, कंपनी फिंपनी जायचं म्हणलं की मग शहरात जावं लागतंय, कंपन्या लांब असतात,
कंपन्या फिंपन्या कुठं असतात? कंपन्या नसतात, रिक्षे नसतात, गाड्या नसतात, कारण की रिक्षा आणि गाड्या कोण जातच नाही.
जातच नाही. आपल्या इथं आहे रेल्वे स्टेशन, मग रेल्वे स्टेशननेच जावं लागतं. ते बी एक पॅसेंजर थांबते, जाताना एक आणि येताना एक. त्याच्यामुळं मग आणि शहरात जाऊन परवडत नाही आपल्याला, कारण आपलं काय लय शिक्षण नाही, आपलं झालं बारावी, त्याच्यामुळे एवढं भारी काम बी लागू शकत नाही ना. अजून लेकरं आपली बारीक बारीक आहे इथं, त्याच्यामुळं सध्या खेडेगावातच चाललंय आपलं हळूहळू. जीव जात नाही म्हणून हातपाय पाडायचं काम चालू आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
Support राहू द्या तुमचा आमच्या पाठीशी.